राज्यामध्ये पुन्हा एकदा अण्णा हजारे विरुद्ध शरद पवार असा संघर्ष निर्माण झालाय. राज्यातील सहकारी कारखान्यांमध्ये हजारो कोटींचा घोटाळा झाला असून या प्रकरणामध्ये शरद पवार आणि अजित पवार यांची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी अण्णा हजारे यांनी केली आहे. याकरता अण्णांनी कोर्टामध्ये याचिका सुद्धा दाखल केली आहे. या घोटाळ्याची SIT मार्फत चौकशी करावी अशी मागणी अण्णा हजारे करतायत. पण आता अण्णांच्या या आरोपांना शरद पवार यांनी आव्हान देण्याचा निर्णय घेतलाय. बऱ्याच काळापासून आरोप करणाऱ्या अण्णांनी मला कोर्टामध्ये जाण्याची संधी आता उपलब्ध करून दिली आहे असं शरद पवार यांनी म्हटलंय.
श्रीयुत हजारे यांनी काही या संबंधीचा माझासुद्धा उल्लेख करून काही मतं मांडली किंवा आरोप केलेले आहेत. माझ्या दृष्टीने एक गोष्ट चांगली झाली की मला एक संधी मिळाली आता की याच्यात वस्तुस्थिती काय ही स्पष्ट करण्याची, आणि म्हणून मी कायदेशीर सल्ला घेतो आहे आणि याच्यामध्ये एक क्रिमिनल आणि दिवाणी असे दोन्ही खटले त्यांच्यावर या संदर्भातले करण्याची माझी मानसिकता आहे. फक्त या बाबतीत मी जाणकार जे वकील आहेत त्यांच्याशी बोलतो आहोत. आजही त्याच्यासाठी 1 तास 2 तास मी आज घालवले आणि या बाबतीत हे करावंच लागेल, कारण काहीही कुणी काही सांगितल्याच्या नंतर कुणीही बोलावं आणि जाऊन द्या जनसेवक आहे वगैरे वगैरे म्हणून आपण गप्प बसावं, मला असं वाटतं की ते नाही. त्यामुळे एका दृष्टीने चांगलं आहे, त्यांनी संधी दिली एकदाची त्यांच्याबद्दल, आणि तीही कोर्टात जायची, म्हणजे असं म्हणता येणार नाही की कोणी इन्शुरन्स आणला किंवा कोणी काही आणलं.